तर नमस्कार मित्रांनो, YM MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी आणखीन घरकुलचा लाभ भेटला नसेल तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच सांगणार आहे की तुम्ही जर या ठिकाणी सर्वेमध्ये नाव दिलं असेल किंवा या ठिकाणी तुम्हाला घरकुल अद्याप कुठल्याही प्रकारचं घरकुल भेटलेलं नाही आहे, या ठिकाणी तुम्ही घरकुलच्या प्रतीक्षेमध्ये आहात, तुम्हाला आता या ठिकाणी घरकुल भेटण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि तुमच्या खात्यावरती जे आहे त्या ठिकाणी पैसे पडणार पण आहेत. या ठिकाणी पहा, तुम्हाला किती तारखेला तुमच्या खात्यावरती पैसे पडणार आहेत, केव्हा पडणार आहेत, तुम्हाला पासबुक आणि तुमचं आधार कार्ड कोणाकडे नेऊन द्यायचं आहे, याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. या ठिकाणी पहा, तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की तुमच्या गावामधले तुमच्या गावातील कोणकोणत्या व्यक्तींना पैसे किती तारखेला पडलेले आहेत ह्याच महिन्यामध्ये. ते संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की घरकुलाविषयी नवीन नवीन प्रश्नाचे उत्तरं आपण ह्या व्हिडिओमधून तुम्हाला देत असतो. तर बऱ्याच जणांनी मला कमेंटमध्ये विचारलं होतं की सर आम्हाला ह्या दोन हजार पंचवीसची नवीन यादी कशी बघायची ते पहा दाखव. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात आणि ह्या महिन्यातली किंवा ह्या वर्षातली दोन हजार पंचवीसमधली घरकुलची यादी कशी बघायची आपण बघूयात. तर पहिल्यांदा तुम्हाला जे आहे ते ह्या वेबसाईटवरती यायचं आहे. आता ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये देईल, तुम्ही नुसतं मला लिंक असं टाईप करून टाका, तुम्हाला ह्या वेबसाईट लिंक तिथं टाकून देणार आहे. किंवा तुम्हाला कोणत्या घरकुल योजनेची यादी पाहिजे आहे किंवा तुम्हाला तुमचे जेही प्रश्न असतील ते मला प्रश्न कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला त्या कमेंटचं संपूर्ण उत्तर जे आहे ते आपण पुढच्या आठवड्यामध्ये व्हिडिओमध्ये नक्की घेऊयात. या ठिकाणी पहा, तुम्हाला काय करायचं आहे, ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी बेनिफिशरी डिटेल्स फॉर व्हेरिफिकेशन हे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तुम्हाला ह्या ऑप्शनवरती जे आहे ते क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण क्लिक करणार आहोत. तर या ठिकाणी पहा, अशा प्रकारे तुमच्यासमोर ही वेबसाईट ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपलं जे आहे ते स्टेट निवडायचं, म्हणजे आपलं राज्य निवडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं राज्य महाराष्ट्र निवडून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा कोणता आहे तो निवडून घ्यायचा आहे. या ठिकाणी पहा, काय कारणास्तव जे आहे ते हे ब्लर केलेलं आहे, मी तुम्हाला दिसत नाही नावं कोणते निवडलेले आहेत. या ठिकाणी काही सिक्युरिटी कारणामुळे हे दिसत नाहीये. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही जर बघितलं तुम्हाला तुमचे तालुका जिल्हा निवडताना संपूर्ण जे आहे ते पाहायला भेटणार आहे. या ठिकाणी पहा, आपला जिल्हा निवडल्यानंतर तुम्ही तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पहा, आपलं राज्य आपण निवडलं, जिल्हा निवडला, तालुका निवडला. आता आपल्याला जे आहे ते आपलं गाव निवडायचं आहे. त्या ठिकाणी आपल्या गावाचं नाव निवडलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते कधीची यादी बघायची, आपल्याला दोन हजार पंचवीस सव्वीसची यादी पाहायची आहे. तर या ठिकाणी पहा, आपण दोन हजार पंचवीस सव्वीस निवडलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही यादी पाहायची आहे. या ठिकाणी पहा, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण.
या ठिकाणी पहा, तुम्हाला ही योजना सोडता आणखीन तुम्हाला रमाई आवास योजनेची पाहिजे असेल किंवा अटल बांधकाम कामगार आवास योजनेची पाहिजे असेल तर या ठिकाणी पहा, ही आहे अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीणची यादी, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला जर रमाई आवास योजनेची पाहिजे असेल तर रमाई आवास योजनेची पण आहे, मोदी आवास योजनेची पण आहे. या ठिकाणी पहा, मोदी आवास योजना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ते अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते अन्य घरकुल योजनेची पण यादी या ठिकाणी पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे पाहू शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे आहे ते आता प्रधानमंत्री आवास योजनेची पाहिजे आहे, परंतु तुम्हाला थोडक्यात जर रमाई आवास योजनेची पण पाहिजे असेल या ठिकाणी पहा, रमाई आवास योजना यावरती जे आहे तुम्हाला क्लिक करून तुम्ही ही पण यादी पाहू शकतात. पण आपण बघणार आहोत ती प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणची यादी पाहणार आहोत. त्यासाठी आपण जे आहे ते या ठिकाणी क्लिक करूयात. आता त्याच्यासमोर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे ते असा इंटरफेस येणार आहे. या ठिकाणी पहा, सहासष्ट या ठिकाणी कॅप्चा आहे आपल्याला आलेला, तो कॅप्चा जे आहे त्याचं कॅप्चाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. आता हे सहासष्ट मायनस तीस दिलेलं आहे, या ठिकाणी आपण छत्तीस टाकणार आहोत, बरोबर. या ठिकाणी छत्तीस टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सबमिट ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करूयात. आता सबमिट ह्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, तुमच्यासमोर दोन ऑप्शन येणार आहेत. या ठिकाणी तुम्ही डाउनलोड एक्सेल करू शकतात किंवा डाउनलोड पी डी एफमध्ये पण ही तुमची यादी डाउनलोड करू शकतात. तर तुम्हाला डाउनलोड दोन्ही ऑप्शन डाउनलोड करायचे नसतील, तुम्हाला फक्त ऑनलाईन तुमच्या गावातील नावं किंवा तुमचं नाव बघायचं असेल ते पण तुम्हाला पाहता येतंय. या ठिकाणी पहा, आपल्याला डाउनलोड करायची नाही यादी, फक्त पाहायची आहे. तर या ठिकाणी पाहू शकतात, खाली स्क्रो-, स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्ही तुमच्या गावामधील यादी अशा प्रकारे पाहू शकतात. आपण दोन हजार पंचवीस सव्वीसची यादी या ठिकाणी लाईव्ह पाहत आहोत. या ठिकाणी पहा, या ठिकाणी जे आहे तुम्हाला किती तारखेला हप्ता पडलेला हे पण दाखवतो. या ठिकाणी थोडक्यात तुम्ही फक्त जे आहे ते या ठिकाणी काही ब्लर केलेलं आहे, कशामुळे की सिक्युरिटीच्या कारणामुळे जे आहे ते तुम्हाला क्लिअरली नावं दिसत नाही आहेत. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते आपल्याला दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये हप्ते पडलेले आहेत का नाही हे दाखवतो. या ठिकाणी पाहू शकतात, तो हप्ता जो आहे दोन हजार पंचवीसमध्ये पडलेला आहे. या ठिकाणी पहा, दोन हजार पंचवीस दहा तारखेला जे आहे ते नवव्या महिन्यामध्ये या ठिकाणी पहा, आज तारीख आहे किती, आज तारीख जी आहे तुम्ही पाहू शकतात सप्टेंबर महिना आहे आणि सप्टेंबर महिन्यामधल्या दहा तारखेला हे पैसे पडलेले आहेत आणि सप्टेंबरच महिना सध्या सुरू आहे. तुम्ही पाहू शकतात, लाईव्ह तुम्हाला माहिती दिली आहे की चालू महिन्यामध्ये हे आहे ते पैसे पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी पहा, अशा प्रकारे तुमच्या गावातील तुमच्या गा-, गावामधील ज्याही व्यक्तींना पैसे पडत असतील त्यांचं नाव या ठिकाणी पाहू शकतात आणि त्यांना किती रुपये किती तारखेला पडलेत तुम्ही अशा प्रकारे पाहू शकतात.
या ठिकाणी पहा, अशा प्रकारे तुम्हाला जर तुमचं नाव या ठिकाणी आलं असेल ह्या यादीमध्ये, तुम्ही जे आहे तुमच्या जवळच्या सरपंच साहेबांकडे किंवा ग्रामसेवक साहेबांकडे किंवा रोजगार सेवक यांच्याकडे तुमची ते तुम्ही त्यांची भेट घ्यायची आणि त्यांना सांगायचं आहे की आमचं जे नाव आहे ते यादीमध्ये आलेलं आहे. पुढचं प्रोसेस जे आहे तुम्ही सरपंच साहेबांना किंवा आपलं ग्रामसेवक साहेबांना जे काही ग्रामीण भागात राहत असतील त्यांनी सरपंचाकडे आणि ग्रामसेवकाकडे जायचं आहे आणि त्यांना सांगायचं की आमचं नाव यादीत आलेलं आहे, आम्हाला हप्ता कधी पडेल. या ठिकाणी पहा, तुम्हाला जर हप्ता पडायचा असेल तर त्या ठिकाणी तुमचं आधार कार्ड आणि म्हणजे आहे ते पासबुक घेतलं जाईल किंवा तुम्ही अगोदरच आधार कार्ड आणि पासबुक दिला असेल तर तुम्हाला डायरेक्ट पण हप्ता येऊ शकतो. तर जे आहे ते या ठिकाणी पहा, अशा प्रकारे तुम्ही घरी बसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुमच्या गावातील घरकुलची यादी पाहू शकतात. तर नक्कीच तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल की तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलमधून घरकुलची यादी कशी बघायची ही तुम्हाला माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.